नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव Vikas Gadage आणि आत्ता आम्ही आहे आळंदीमध्ये. आता आम्ही चाललेलो आहे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे जे पी सी एम सी मोशीमध्ये आहे ते बघण्यासाठी. ते कसं आहे, किती हाईट आहे, काय आहे ते बघण्यासाठी चाललेलो आहे. आता आळंदीमध्ये आम्ही इथं पेट्रोल भरायला थांबलेलो आहे. अक्षय भाऊ आहे, आता चाललेलो आहे आम्ही. तर चला तुम्हाला दाखवतो पुढचं कुठं कुठं जाणार आहे आम्ही, कुठं कुठं नाही. अजून दोन ठिकाणी जायचे आहे, तर चला तुम्हाला दाखवतो पुढं. मित्रांनो आता आम्ही mall ला आलेलो आहे, फोनेक्स मार्केट mall पुण्यामध्ये पी सी एम सीमध्ये आहे. आता विषय काय झाला, आम्हाला जायचं होतं नेमकी छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारक बघण्यासाठी. पण आता काय झाले, आम्ही डायरेक्ट पुढे निघून आलो, त्याच्यामुळं आम्हाला काय तिथं जाता आलं नाही. आता मग जाताना जाणार आहे आम्ही तिथं. मेन म्हणजे महत्त्वाचं काम आमचं काय आहे, रेल्वे स्टेशनला जाऊन आम्हाला आहे ना एक कामगार पाहिजे मेन म्हणजे महत्त्वाचा, आपल्या गोट्यात काम करण्यासाठी. त्याच्यासाठी आलेलो आहे आपण आज पुण्याला. पण आता मग आलोय तर मग फिरून पण जावं अशा हिशोबाने आलेलो आहे. तर चला तुम्हाला mall दाखवतो. वर मध्ये आलेले आता mall मध्ये एवढे लोक याच्यात, हा पार्किंग भरलेली आहे राव. हं काय याच्यात देशात आता महाराष्ट्रात पैसा नाही, पण लोकांकडे पैसा येईल. लोक लय खरेदी करण्यासाठी येते तिथं. तुम्हाला दाखवतो वर गेलो काय काय लोक खरेदी करतात. लोकांचं काय आपल्याला घ्या नाही, पण दाखवायचं असंच टाइमपास नाही ना. अक्षय भाऊ ये वर जायला कोणाच आहे ना. ओके, स्कॅन करते ती आधी आतमध्ये जायला. विमाननगर. चला अक्षय भाऊ या. अरे हे भारी आहे, तिकडून तिकडून आतमध्ये यायचं आणि इकडून परत बाहेर निघायचं. अरे पार्किंगला आलो काय परत आपण?
अरे बाप.
पार्किंगला आलो काय? वर जायला पाहू, परत पार्किंगला आलो खाली. चल वर परत. असं होते पहिल्यांदा आलो तिथं फर्स्ट फ्लोअरला जाऊ, जिथं होतो तिथं, आणि मग तिकडं आतमध्ये जाऊ. तिकडं आतमध्ये जायला पाहतो आपण, खाली आलो.
सर आहे ना, अं, त्याने वाजलं होतं ना माणसाला.
मग सांगायचं कोण तुला वाटलं होतं, सांगायचं कोण काय माणूस होता. नाही लोक वर जाते तिथं, आपण परत खाली आले. माणसं पण एवढी याच्यात mall मध्ये राहू, लिफ्टमध्ये बसायला जागा नाही पार उभं राहायला. आता परत येऊ तवा जाऊ.
लिफ्ट लिफ्ट दाखव रे, आज भारी दिसतो रे बघ, दाखव ना बाई. असं आहे बाई, मस्त आहे. ओके आउटफिट आहे ना आपलं बाई. गाड्या जरा मस्त नवीन दिवाळीला घ्यायची रे, दिवाळीची खरेदी आपली मस्त पैकी. ते दिसतात, भारी दिसतात. त्या mall ला पहिल्यांदाच आलो आम्ही. तो फोनेक्स सिटी स्क्वेअर mall आहे, त्याला गेलो होतो आम्ही एकदा पिक्चर बघायला, पण तेव्हा काही व्हिडिओ काढला नाही. आता या फोनेक्स मार्केट सिटी mall ह्या mall ला आलेलो आहे. हा इकडे चला आता. मागाशी आम्ही इथून आलो होतो, इकडे जायचं सोडून त्या लेफ्टने खाली गेलो होतो मागाशी. तोंड लावून पाणी प्यायचं.
हा चाल.
काहीच करायचं नाही, आम्ही असंच हिंडण्यासाठी आलेलो आहे. लिनो क्रोमाला जाऊन यायचं का? iphone ची फक्त प्राइस काढून येऊ, आहे का नाही? चल टाइमपास आहे का नाही? लय आणते मग यायला काय येडा का तू, येडा का बाई? अरे बाई कोणता तुला कोणता घ्यायचा होता? फ्लिप आहे ना,
फ्लिप नाही घ्यायचा.
खोलतं कर मोडशील. अरे भाई हा हा भारी आहे पण दम दम.
मोड कोण
मित्रांनो हा आपल्याला घ्यायचा आहे बघा सेवन्टीन प्रो मॅक्स, लवकरच घेऊ बाई. हा mall ला आलेले आहे क्रोमाला, फोटो बिटो क्वालिटी येते एकदम नाही का? व्हिडिओची क्वालिटी बघा, व्हिडिओची क्वालिटी बाई एकदम भारी आहे बाई, नाही का अक्षय भाऊ? आमचा भाई आपला स्वस्त फोन आहे, भारी आहे. हा क्वालिटी बिलिटी एकदम भारी आहे फोनची, लवकरच घेऊन टाकू हाच seventeen pro max. Video quality व्हिडिओमध्ये पण झूम बिम हा भारी आहे, एट प्लसपर्यंत झूम आहे हा, टू एक्स वन एक्सपर्यंत. फोटो काढलेले आहेत पहिले आपण, हो एकदम भारी आले.
हे आहे.
हे आहे हा फुल स्क्रीन आहे हा.
हा मग.
हे काय कोणता हा डायमंड कोणता आहे हा? कोणता तरी आहे भाई, पण फोन एकदम क्वालिटी आहे भाई.
हा कोणता आहे? हा एअर आहे वाटतं, आहे का ना? एअरमध्ये पण फोटो क्वालिटी चांगली वाटते, आहे का ना? एकदम भारी आहे ही पण. हा एअर आहे, हा सतरा आहे बघ, सतरा बघ.
सर्व
हे बघ, याची पण क्वालिटी भारी आहे. हा हा प्रो मॅक्स आहे, मग हाच घ्यायचा आहे आपल्याला.
प्रो मॅक्स आहे बघा.
<laughs> हा एअर आहे, सतरा सतरा नाही वाटते, सतरा नाही इथं, सतरा.
नाही सतरा दिस शहात्तर आहे.
हा सतरा आहे फक्त बघ, हा सतरा हो भारी आहे ना भाई. हा एअर आहे, हा एअर बघ किती लाईट आहे भाई, किती स्मूथ आहे. हा
लेन्स
लय लय म्हणजे हे नाही का त्याच्यापेक्षा पातळ जास्त आहे हा बघ. आहे नाही भाई क्वालिटी. हा <laughs> प्राइस किती त्याची भाई?
भाई एक लाख एकोणपन्नास हजार पंचेचाळीस हजार.
हम्म क्वालिटी. हा व्हिडिओ व्हिडिओ क्वालिटी लय भारी आहे. हा व्हिडिओची क्वालिटी बघ कशी एकदम क्वालिटी. हाच घेऊन टाकू भाई लवकरच. आम्ही याच्यासाठी आलतो बघायला, बाकी काय नाही. चला लवकरच घेऊन टाकू आहे का नाही. याला घ्यायचं आहे आपल्याला, याला लवकरात लवकर. <laughs> मित्रांनो आता जो तुम्हाला iphone सतरा प्रो मॅक्स दाखवला तो आपल्याला लवकरच घेणार आहे आपण. थोडंफार पैसे आले नाही का, <laughs> लवकरच खरेदी मारून टाकू आपला नाही का. कोणता कलर आहे तो? ऑरेंज, भगवा कलर भाई, भगवा कलर एकदम क्वालिटी नाही का. mall मध्ये आलेले आता. एक तर महत्वाचं काम आम्हाला बघितलं बाबा, आम्हाला जे घ्यायचं ते बघितलेलं आहे आम्ही, लवकरच घेऊ भाई नाही का. <laughs> थोडंफार थोडंफार पैसे पाणी आले लवकर लवकरच घेऊन टाकू. चला तुम्हाला दुसरं mall चं दाखवतो काय काय इथं. क्रोमा, लुई फिलिप, जे महत्वाचं होतं ते आम्ही बघितलंय बाबा, ते घ्यायचं आम्हाला, त्याच्यामध्ये बघितलेलं आहे आम्ही. मॉलमध्ये असा विषय आहे बाई, खालून कसं दिसतंय, भारी दिसतंय. काय सगळा विषय. चल वर जाऊ. ग्लोबल गॅस्टर स्केच काय घेऊ दे नाही, पण फिरायला आलं फिरलं पाहिजे. फिरायला थोडे पैसे लागायचे नाही नाही. आप्पाला आणा पाहिजे होतं, पण काय आप्पा आता घरी, आप्पाचा विषय नको काढा, जाऊ दे. वर जाऊ आता इथून. नाही mall म्हणजे काय बाई, प्रत्येक म्हणजे सगळं तुम्हाला काय घ्यायचं असेल ते एका जागी भेटणार, फक्त एवढंच, दुसरं काय नाही.
Buy one get one free यायचं का? विजन एक्सप्रेस हाय ऑलरेडी आपल्याकडे चष्मा आहे भाई, नको आपल्याला. चल बरं अक्षय भाऊ चल, जाऊ दे, प्रत्येकाला जाऊ दे भाई, आपण नंतर जाऊ. आलाय अक्षय भाऊ, आलाय भाई, आलाय भाई अक्षय भाऊ. बरं दिसतोय मला, पडला बिडला नाही ना? मला अक्षय भाऊ पडला बिडला काय काय विषय भाई आता? तिथं माग बाहेर सिनेमा सिनेमाच आम्ही मागच्या वेळेस पिक्चर पाहायला आलो होतो, ह्या mall ला नव्हतो, सिटी स्क्वेअर mall ला गेलो. तो mall याच्यापेक्षा मोठा आहे जरा, आहे का नाही? तो mall याच्यापेक्षा मोठा आहे. ती ॲपल कसा आहे पण भाई, ब्रँडेड आहे का नाही? आहे का नाही? चल तोड आहे का भाई? आपल्याकडे जो फोन आहे भाई, जो आहे दोन हजार वीस साली मी फोन घेतलेला आहे. हा हा म्हणजे जो ज्याने शूटिंग काढतोय हा फोन जो आहे कोणता आहे, ओप्पोचा ए नाईन ट्वेंटी ट्वेंटी मध्ये दोन हजार वीस साली घेतलेला आहे. आता दोन हजार पंचवीस चालू आहे, पाच वर्ष झाले वापरतोय. ह्या फोनचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का महत्त्वाचा? याची चार्जिंग टिकत नाही, चार्जिंग लगेच उतरत आहे, त्याच्यामुळे आपल्याला दुसरा फोन घ्यायचा आहे. लवकरच घेऊ, <laughs> घरच्यांना सांगत घरच्यांना सांगू लवकरच घेऊ, <laughs> आहे का नाही? घरचे म्हणते मला इका आणि मग घे फोन. नाही भाई तसा विषय नाही, लवकरच घेणार भाई, काय असो लवकरच फोन घेऊन टाकू. <laughs> ह्या ह्या फोनला एवढी क्वालिटी येत नाही व्हिडिओ काढण्यात, पण त्याने सतरा प्रो मॅक्स पाहिजे डायरेक्ट टू फिफ्टी सिक्सच घेऊ मिनिमम, पण घेऊन टाकू लवकरच, <laughs> आहे का नाही? हे कंदील बिंदील लावलेले आहे काय दिवाळीच्या टायमिंगला? होय, <laughs> हे काय कंदील बिंदील लावले होते काय दिवाळीच्या टायमिंगला? टाइम झोन हे गाड्या घेण्यासाठी इकडे यायला पाहतो का रे, आहे का नाही? इकडं mall ला mall ला जरा स्वस्त पण भेटला असतं आणि जरा नाही का आपल्याला अजून ऑप्शन गावले असते घेण्यासाठी, आहे का नाही? हे एकच घेतलं त्याच्यामुळं.
चल बरं आता बघू
कुठं टायटन बघ आहे ना, कुठं आहे
पुढं
डिमोचा? चल तुला घ्यायचे नाही खरं, घेऊन टाकू चल बँच, <laughs> काय व्हायचे ते होते, पण आपल्याला शोधायला लागेल कुठं कुठे आहे ते कुठं नाही. आता इथून सगळं बाहेरचा वेळ, बाकी काय तेव्हा काचा बिचा फोडल्या होता काय mall च्या? हा
ते पण मोठे घातले
कारंजा बिरांजा आहे बघ इथं.
खाली जाऊ थोडा वेळ जाऊ थोडा.
<laughs> खाली फोटो बिटोचं काम चालू आहे भाई, मस्त आहे का. चला नाही भाई, ना लोकेशन दिलेलं आहे कोणत्या फ्लोअरला काय काय आहे. फ्लोअर लोअर फ्लोअरला, अप्पर फ्लोअरला, फर्स्ट फ्लोअरला, सेकंड फ्लोअरला काय काय हे दिलेलं आहे इथं सगळं. हे भाई बघ ना, आपलं हे कुठं आहे आपलं काय watch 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 food fashion fitness and food fashion woman department accessories प्रत्येक फ्लोअरला आहेच रे. होय. <laughs> तर मित्रांनो
मंडईला गेलाय का?
जो एक डायलॉग फेमस झाला होता,
गोपी
इशारा कॉफी,
येत आहे ये
इशारा कॉफी इथे mall ला कोणाला जर प्यायची असेल इथे येऊन प्यावं.
इथं
इथं पण भेटली बाई. इंडी लोकल काय कोणता चाय हा, कोणता तरी चाय आहे का ना. चला अक्षय भाऊ
जाऊ दे.
व्यवस्थित यार, पडला वेळा
बाबा जगत नाही रे पाहिलं.
का आपण असं हे जाते ना, आहे का नाही?
वय नाही ना.
सवय नाही येतो सारखं इथं, मग सवय होईन तुला बाई. आलो बाई खाली. हे कोणचा फ्लोअर आहे? आपल्याला महत्वाचं काय गाडी बघू जाऊ आपण काय विषय काय नाही आहे ना. चावले बाई फास्ट ट्रॅकच्या एक जावले वॉच वॉच दुकान बघ, बघायचं का
बघ
बघायचं का सांग. चल मग गोल्ड कलरमध्ये याच्यामध्ये हे स्मार्ट वॉच नाही आहेत का फास्ट ट्रॅकमध्ये? नाही बघा अक्षा, याला नॉर्मल फोन चलतो ना? नॉर्मल फोन चलता है ना उसमें?
हाँ, कॉलिंग कर सकते हैं आप।
कॉलिंग कर सकते हैं, कॉलिंग. और दूसरा दूसरा क्या होता है उसमें?
उसमें सर आप मतलब फिटनेस ट्रैक कर सकते हैं उसमें।
फीचर्स बताओ ना, फीचर.
ये ये सब टाइमिंग, स्टेप्स,
हम्म हम्म
ये सब मोड्स है.
मोड से हाँ, उसका हेल्थ फिटनेस का फिटनेस का बोल बोलता है हाँ.
हाँ, तो पूरा फिटनेस का पूरा ट्रैक कर सकते हैं. हाँ, पूरा फिटनेस का ट्रैक में स्विमिंग वो सब सब कुछ है.
और क्या नाम है इसका? हेरिटेज.
हाँ,
हेरिटेज पानी में भी चलता है ये?
ये चलता है.
साइकिल का मतलब साइकिल पे कर
हाँ, साइकिल राइडिंग करते टाइम कितना कैलोरीज बर्न हुआ वो सब दिखता है।
वो वो जाता, हाँ
एक्यूरेट एकदम।
परफेक्ट, मतलब नहीं वो दिखता है वो वही.
यस। हाँ,
का क्या प्राइस है इसका?
इसका ये नाइन थाउजेंड तक मिल जाएगा सर, आफ्टर डिस्काउंट ये.
हम्म
और एमोलेड स्क्रीन भी है सर ये.
हम्म हम्म तिच्याकडे नाही घ्यायचं आपल्याला, घ्यायचं कोणतं कोणतं घ्यायचं आपलं? टायटनचं घ्यायचं. टायटन टायटनचं एकदम क्वालिटी गाडी आहे. टायटनचं घ्यायचं. किती सांगितलं त्याने? नाईन्टीन थाउजंड ना मॉलमध्ये. हा हा मारायचं मशीन आहे. हा डायरेक्ट सुकून नसते. अच्छा मार रे. नाही इंटरनॅशनल नाही का, असं वेगळं वेगळं काहीतरी अनुभवायला भेटते इथं. चला गाणं वाजलं का सगळे आवाज येते बाई मॉलमध्ये, खतरनाक आहे.
सगळे गाणी चालू असते, सगळे गाणी चालू असते.
हा गाणी काय ते काय कळत नाही ना बाई, वेगळी काहीतरी गाणी लावली पाहिजे. कशी कशी गाणी लावली पाहिजे. चला भाई आपण इकडून खाली जाऊ. ते झालं, आता आम्ही आलेलो आहे मॉलमधून खाली पार्किंगमध्ये. आता चला जाऊया आपण रेल्वे स्टेशनला, जे महत्वाचं काम आहे ते करू. बघू भेटतंय का तिथं.
गाडी आता.
मित्रांनो आता रेल्वे स्टेशनला आलेलो आहे, बघू इथं भेटतंय का कुठं. हे चाललेली आहे रेल्वे. काय भेटलं तर चांगलंच आहे कामगार एखादा. स्टेशनला आलो होतो पण आता कोणीच नाही आहे दिवाळीच्यामुळं. बघू आता आपण बघू पुढच्या वेळेस आलं तर घेऊ एखादा कोणी असलं तर. आणि महाराजांचं स्मारक बघण्यासाठी जायचं होतं पण काय आता टाईम नाही आहे आणि फोनला चार्जिंग पण नाही, साठ टक्के चार्जिंग राहिलेली आहे फक्त, त्याच्यामुळे तिथं पण काय जायला जमणार नाही आहे. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, mall आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.